हे आमचं काय म्हणते, आमचा खंडोबा आलेला आहे. मामींनी लव्ह मॅरेज केलं, मी लव्ह मॅरेज केलं. हा ना, काय म्हणतात, भाच्यानी मामांच्या पावलावर पाऊल टाकलं.
मनात बोलायला लागतं काहीतरी.
Hello friends, good morning. तर सध्या पाच वाजलेत आणि आम्ही उठलोय, कारण सध्या आम्ही आहे रोहितच्या मामाच्या गावी. आम्ही रात्री आलोय अकरा वाजता इथं, कारण आम्हाला देवाला जायचं आहे आणि पहाटे जायचं होतं. मामा बोलेल तीन वाजता हलायचं आणि तुम्हाला मामा दाखवते मी, मामा कुठे आहेत. <laughs> तर इकडं मामा गाढ झोपलेत. मग म्हटलं लवकर जायचं आणि लवकर माघारी यायचं, आणि मामा काय उठलेलं नाही तुझं. चला जायचंय म्हणून आवर आवरते जाऊच. तर फ्रेंड्स, मला आत्ताच समजलं पाच नाहीत वाजले, चार वाजले, चार.
सर ना बस.
ब्लँकेट खूप जाड आहे ना. तर फ्रेंड्स, माझी आंघोळ झालेली आहे, साडेपाच वाजलेत आणि आमची मस्तपैकी आंघोळ झालेली आहे. आणि मी मोबाईल चार्जिंगला लावलेला, पण बटन चालू केलं नव्हतं. म्हटलं आता चांगली झाली असेल चार्जिंग. तर फ्रेंड्स,
चार्जिंग कर मोबाईल.
अरे दोन मिनिट थांब, चार्जिंगच लावायचं आहे. तर फ्रेंड्स, आम्ही परत नी आईंनी आम्हाला केस धुवून लावले. अगं गप, काय करते, आवाज बंद कर, आवाज बंद कर, मला व्हिडिओ शूट करू दे. चुप, हातावरची घडी तोंडावर बोट. हा चल ठेव की.
हाताची घडी घाल बघ.
तर फ्रेंड्स, आंघोळ केलेली मी, परत नी आईंनी केस धुवायला लावले, त्यामुळे मी परत केस धुतलेत. नुसते केस धुवून आले पळत पळत जाऊन. आणि इकडे आमचे येडवं काय बोल आता. हा काय विचारत होती तू, बोल, काय विचारत होती सांग ना. तुझं नाव सांग बरं, चल सांग नाव, ह्यांना सांग नाव तुझं सांग. इकडं माझ्या मागं ये, इकडून दिसतंय. <laughs> आता आपण कुठे चाललोय सांगा सर्वांना, कुठं चाललोय? देवबाप्पाला.
ए धर बेल्ट इकडे ये गो इकडे.
कुठं चाललोय आपण? देवाला चाललोय ना? आंघोळ केलं तुम्ही? केलं का? आंघोळ केली? दादू बोल की, बोलायला लाव त्याला. केलं ना? आता जायचं ना देवाला? किती वाजता उठलेल तुम्ही?
तर फ्रेंड्स, आता मी आवरलेला आहे आणि आम्ही आता चाललोय देवाला. आणि आमची चेन तुटली आता, त्यामुळे आम्ही जरा हाताने बसवतोय. ती कशी बसवतोय बघा. आम्ही एकेकाळी शाळेत पण असं. हा कर.
Bye bye bye.
आणि एक मिसळ द्या.
अच्छा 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 अच्छा.
ते ते लय भारी वाटतं. जर नाही बा, पटापटा खायचं.
मी लय दिवसांपासून म्हणजे हा म्हणायचा ना दालचा चांगला लागतो, दालचा फलटणमध्ये चांगला लागतो. मी नव्हतं कधी खाल्लेलं बाहेर.
चालतं ते.
म्हणजे दालचा असतो हे मला ह्याच्याकडूनच समजलेलं. ह्या लग- लग्नाच्या अगोदर पण कधी विचारलं ना दालचा खाल्ला असं म्हणायचं. म्हणलं मला नाही माहिती कसं असतं ते. मी एकदा घरी गेला बघून युट्यूब वरती तेवढंच, बाहेर आता पहिल्यांदाच खाते. दादू, ए काय खातोय तू? सांग, नाव सांग.
शिरा खायचा का? शिरा खायचा का जरा?
फ्रेंड्स, आम्ही नाश्ता करायला थांबलोय फलटणमध्ये आणि ह्या आमच्या बारक्या मामी आहेत. यांचं पण लव्ह मॅरेजच आहे, पण यांची लव्ह स्टोरी मी तुम्हाला नंतर सेपरेट व्लॉग बनवेन त्यासाठी. तर बघा दादू, तू पण लव्ह मॅरेज करणार ना?
नाही बाबा.
हा? नाही करायचंय दादूला, नाही करायचं आमच्या. मामींनी लव्ह मॅरेज केलं, मी लव्ह मॅरेज केलं. हा ना, काय म्हणतात, भाच्यानी मामांच्या पावलावर पाऊल टाकलं असं म्हणू शकतो आपण, है ना मामी? तर फ्रेंड्स, आम्ही पोचलेलो आहोत पालीला. तर पहिली गोष्ट तर आम्ही का आलोय माहितीये का, लग्न झाल्यानंतर आम्ही आलो नव्हतो. हे कुलदैवत आहे, त्यामुळे मग आता आलोय आम्ही पाया पडण्यासाठी जोडीनं. तर आमचा खंडोबा पाठीमागच आहे. काय म्हणतात, हा ना, खंडोबा एकटाच सुटलेला आहे बघा पाठीमाग. आम्ही आपलं एकटं चाललोय चाललोय. आणि आमचं म्हणजे खूप दिवसांपासून चाललेलं यायचं म्हणून दर्शन घेण्यासाठी, पण काय वेळच भेटत नव्हता. म्हणजे कुठल्याच कुलदैवतला गेलो नाही आम्ही तर पाया पडण्यासाठी लग्न झाल्यानंतर. त्यामुळं मग आत्ता आलोय. तर कोल्हापूरला पण ज्योतिबा आहे, तिकडे पण नंतर मी कधीतरी जायचंय. आता इथं आलो जवळच्या जवळ. जवळच्या जवळ म्हणजे थोडंसं लांबच आहे पण आहे. आम्ही सात वाजता आलेलो घरातून, सातच्या अगोदर दहा वाजता पोहोचलो आम्ही. हे आमचं काय म्हणते, आमचा खंडोबा आलेला आहे.
कानातलं पडलं. अलीकडे इकडे. ए, ऐक ना, आड बापल्या दोघांचं.
थांब.
तर फ्रेंड्स, दर्शन झालेलं आहे आमचं. हा, छान आहे, पण सगळीकडं भंडारा आहे सगळीकडे. हम्म.
खाऊन दे का मला?
थांब परी. तर फ्रेंड्स, आत्ता आम्ही औंधमध्ये आलोय दर्शनासाठी. तर चला तुम्हाला पण दाखवते बाकीचा एरिया वगैरे. अगोदर दर्शन घेते आणि मग दाखवते.
ते उतरला पटकीन उरक.
तर फ्रेंड्स, आत्ता आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे. आता आपण कुठे जाणार आहे? घरीच ना? आता झालं, आता आम्ही घरी जाणार आहे. आणि आमचे चार्जिंग संपले, चौदा पर्सेंट चार्जिंग राहिले आणि त्याच्यातच जेवढा व्हिडिओ शूट होईल तेवढा मी घेते, येईल तेवढा येईल. पण जोपर्यंत चार्जिंग संपत नाही तोपर्यंत व्हिडिओ शूट करायचं काही सोडायचं नाही.
तर फ्रेंड्स, इकडं पाठीमागे खूप छान लोकेशन आहे आणि इथं सर्वजण फोटोज काढतेत. खूप छान, म्हणजे इकडचं वातावरण छान आहे. आणि इकडे आमचे सर्व गँग शेंगदाणं खाते. काय का छान आहे, पण फोटो काढण्यासाठी छान आहे.
व्हिडिओमध्ये तुम्हाला जो खांब दिसतोय तर तिथं अशी प्रथा आहे की तो खांबाला आपण नॉर्मली हात लावायचा, तर तो आपली जी इच्छा असेल ती जर पूर्ण होणार असेल तर तो खांब हलतो, नाहीतर हलत नाही जागेवरून.
बरोबर.
तर रोहितने मला पण करायला लावलेलं, तर मी प बघितलं. तर माझा या गोष्टींवरती विश्वास नाही. तर आता तुम्हाला वाटेल की मग देवाला वगैरे कसं, तर माझी देवावरती श्रद्धा आहे पण अंधश्रद्धा नाही. तर ते खांब हलला वगैरे तर आपली इच्छा पूर्ण होते, या गोष्टींवरती माझा विश्वास नाही, बाकी देवावरती विश्वास आहे. त्यानंतर इकडे औंचीच देवी म्हणजेच यमाई देवीचं देवीला ओटी भरायची होती. खण नारळाने ओटी भरली मी इकडे, म्हणजे आईनेच मला सांगितली होती ओटी भरण्यासाठी. ओटी भरली. त्यानंतरनी मग आम्ही इकडे पुसेगावमध्ये आलो, सेवागिरी महाराजांच्या मंदिरामध्ये. तर आम्ही खूप हिंडलो होतो, पाच सहा देव केले होते आम्ही. पूर्ण दिवस गेला होता आमचा. घरी येण्यासाठी आम्हाला सहा सात वाजले आणि हे लास्टचं मंदिर होतं पुसेगावमध्ये. आम्ही शेवटचं दर्शन घेतलं आणि घरी आलो. तर भेटूयात आपण अजून अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.